संदर्भात काही योजना राबवली जाते का? लाडक्या बहिणीला किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांना मोफत solar cooker दिले जात आहेत का? मित्रांनो, याच्या संदर्भातील एक सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 7 जून 2024 रोजी केंद्रीय पर्यावरण विभागाच्या माध्यमातून हे जे काही सोलर शेगडी आहे, आपण पाहिलेलं पूर्वी जे काही जिल्हा परिषदच्या शाळा होत्या याच्यामध्ये सुद्धा एक सोलर चूल आलेली होती. त्या सोलर चुलीच्या माध्यमातून मुलांची शाळेतली खिचडी असेल, भात असेल, हे शिजवण्यावरती मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित करण्यात आले होतं. आता त्याच्यामध्ये अत्याधुनिक अशा सोलर शेगडी आलेल्या आहेत, 2 गॅससह म्हणजे 2 बर्नलसह 1 बर्नल किंवा त्याच्यामध्ये आणखी नवनवीन डेव्हलपमेंट होत आहे. आणि अशा प्रकारच्या शेगड्या डाळ शिजवणं असेल, तांदूळ शिजवणं असेल किंवा इतर काही फळभाजीवर्गीय पदार्थ असतील ते शिजवणं असेल, अशा प्रकारच्या ज्या बाबी आहेत ज्याच्यामध्ये गॅसचाही नासाडी होणार नाही, विजेची नासाडी होणार नाही किंवा जे काही इंधनाचं लाकूड वगैरे आहे ते वापरायची गरज पडणार नाही आणि सौर ऊर्जेचा योग्य असा वापर करून एक स्वयंपाक देखील व्यवस्थितरित्या प्रदूषण विरहित बनवता येईल, म्हणून हा एक इनिशिएटिव्ह घेण्यात आलेला आहे. आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून जे काही हे सोलर शेगडी देणारे व्हेंडर आहेत, या व्हेंडरशी समन्वय करून या सोलर शेगड्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या सुरू आहे. परंतु आता ही मग मोफत सोलर दिल्या जातात का किंवा मोफत solar cooker हा दिला जातो का? तर नाही, अशी कुठलीही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जात नाही. केंद्र शासनाच्या माध्यमातून अद्यापपर्यंत याच्यावरती कुठल्याही प्रकारचं अनुदान जाहीर करण्यात आलेलं नाही, ना कुठल्या राज्य सरकारांच्या माध्यमातून याच्यावरती अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. नूतन सोलर किंवा नूतन solar cooker अशा नावानं हा एक सोलर या ठिकाणी वापरला जातो. गेल्या 1-2 वर्षापासून याच्यामध्ये नवनवीन इनोव्हेशन आणले जात आहेत, त्याच्यामध्ये आणखी नवनवीन डेव्हलपमेंट होत आहेत आणि भरपूर सारे व्हेंडर आता याच्या अंतर्गत जोडले जात आहेत. आता एखाद्याला जर आपल्या घरामध्ये अशा प्रकारे विजेचा वापर न करता, गॅसचा वापर न करता, केरोसिन असेल किंवा इंधनाचं लाकूड असेल, अशा प्रकारे कुठल्याही बाबी न वापरता सौर ऊर्जेच्या माध्यमातून जर स्वच्छ आणि प्रदूषण विरहित जर स्वयंपाक बनवायचा असेल तर अशा प्रकारची शेगडी वापरली जाऊ शकते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या किमती आहेत. आता त्याच्या कुटुंबाची संख्या वगैरे हे सगळं घेऊन त्याची माहिती घेऊन एक प्री बुकिंग IOCLच्या माध्यमातून घेतलं जातं आणि त्या प्री बुकिंगच्या पार्श्वभूमीवरती पुढे तो सोलर उपलब्ध कुकर जर उपलब्ध होत असेल तर त्या लाभार्थ्याला उपलब्ध करून दिला जातो. काही शेकडो कुकर आतापर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा या भागामध्ये ते वाटप करण्यात आलेले आहे. अद्याप महाराष्ट्रापर्यंत ते पोहोचलेलं नाही.
आता याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या माध्यमातून आपण पाहिलेले की कुठले ना कुठले तरी व्हिडिओ उचलले जातात आणि शेअर केले जातात की लाडक्या बहिणींना मोफत solar cooker दिला जाणार, या केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांना दिला जातात. IOCLच्या माध्यमातून ऑलरेडी याच्या संदर्भातील एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या योजनेतून किंवा IOCLच्या माध्यमातून, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून फ्रीमध्ये solar cooker हा दिला जात नाही. तर काही भ्रम असतील की कुठंतरी सबसिडीवरती मिळणार आहे, कुठेतरी मोफत मिळणार आहे, लाडक्या बहिणींना मिळणार वगैरे, हे काही नाही आहे. फक्त एक आहे की तुम्ही स्वच्छ, जसं की आपण इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत, त्याच प्रकारे हा एक solar cooker आहे, इलेक्ट्रिक कुकर नाही, solar cooker आहे. आणि या solar cooker जर तुम्हाला घेऊ इच्छित असाल तर तुम्ही याच्या अंतर्गत बुकिंग करू शकता. आता मार्केटमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या पद्धतीने हे solar cooker उपलब्ध झालेले आहेत. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून एक त्यांच्या CSRच्या माध्यमातून हा एक इनिशिएटिव्ह घेण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून ते लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. फक्त एवढंच आहे. याच्यामध्ये जर प्री बुकिंग करायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देतो. IOCLच्या Website वरती ऑफिशियल तुम्ही याच्यावरती प्री बुकिंग करू शकता. त्याची बुकिंग झाल्यानंतर पुढे तुमचे काही जे काही संपर्क असतील त्यावर संपर्क करून त्या भागामध्ये अवेलेबल असेल तर त्याची किंमत तुम्ही घेणार असाल तर वगैरे तुम्हाला पुढे त्याचं बुकिंग करून ते तुम्हाला पुरवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे या नूतन सोलर कुकरच्या संदर्भातील, या योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती होती जी अतिशय मोठ्या प्रमाणात विचारली जात होती. धन्यवाद.